जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बहुचर्चेत असलेला chava चित्रपट जो की पुढच्या महिन्यामध्ये रिलीज होणार आहे. मित्रांनो, chava चित्रपटामधील लेझिमचा पार्ट कट करण्यात आलेला आहे. लेझिम ही महाराजांच्या काळात खरंच होती का, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित chava चित्रपटावरून वाद निर्माण झाला आहे. संभाजी महाराज यांच्या भूमिकेत विकी कौशल आणि महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत रश्मिका मंदाना ह्या आहेत. चित्रपटामध्ये विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांना नृत्य करताना आणि लेझिम खेळताना दाखवण्यात आलेला आहे. चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर मोठा वाद उभा राहिला व चर्चेला उधाण आले. लोककलांचे अभ्यासक प्रकाश खांडगे सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लेझिमची प्रथा सुरू झाली. मराठी विश्वकोशात सांगितल्याप्रमाणे लेझिम का खेळ प्रकार पेशवाईच्या काळापासून रूढ आहे. शिवकालीन बखरीमध्ये किंवा दस्तावेजामध्ये लेझिमचा उल्लेख नसल्याचं इतिहासतज्ज्ञ सांगतात. इतिहासाचे प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे सांगतात, 17व्या आणि 18व्या शतकातल्या कागदपत्रामध्ये लेझिम या समूह खेळ प्रकाराचा उल्लेखच नाही. मराठीकालीन बखरीमध्ये रणवाद्यामध्ये शहादाणे, नोबती, नगारे यांचा उल्लेख आहे, मात्र लेझिमचा उल्लेख नाही, असं शिवाजी विद्यापीठाच्या Centre for Distance and Online Education इतिहासाचे प्राध्यापक मुफीद मुजावर सांगतात. मराठीतले मोठे लेखक गो नी दांडेकर यांनी महाराष्ट्र दर्शन या त्यांच्या पुस्तकामध्ये बैलपोळ्याच्या मिरवणुकीचा उल्लेख केला आहे. त्यात ते तुतारी, डफडी, मशाल यांचा उल्लेख करतात. मिरज इतिहास संशोधक मंडळाचे संस्थापक मनसिंग कुमठेकर सांगतात, मिरजेतल्या वासुदेव शास्त्री खरे यांनी नाना फडणवीसाचं चरित्र लिहिलं. त्यात ते सवाई माधवराव लेझिम खेळत असा उल्लेख केला आहे. साधारण 1880 ते 90च्या दरम्यान हा काळ होता. विविध तज्ज्ञकारांचं मत वेगवेगळं आहे. काही तज्ज्ञकारांचं मत असं आहे की महाराजांच्या काळात लेझिम हा प्रकार होता, तर काही तज्ज्ञकारांचं मत असं आहे की लेझिम हा प्रकार नव्हता. पण मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बहुतांश तज्ज्ञकारांचं मत असं आहे की महाराजांच्या काळात लेझिम हा प्रकार कुठेही आढळून येत नाही व महाराज लेझिम खेळत नव्हते. यामुळे chava चित्रपटातील लेझिम हा प्रकार काढून टाकण्यात आलेला आहे.